आमची सद्भावना हीच आहे की इतर समाजातली लोक जरी दुही आहेत ते दुही दूर करून, आज तुम्ही पाहिलं असेल, मला वाढदिवसाला शुभेच्छा देणार सर्व जाती धर्माची लोक इथे आले होते. का तर माझी भावना तेच आहे की हा देश माझा आहे, या देशातला प्रत्येक नागरिक माझा आहे आणि त्याच्या सर्वांच्या भावना जिंकून हा समाज एक संघ कसा राहील, हा भारत देश अखंड कसा राहील, या भावनेतून ही वाटचाल माझी आहे. पहिलं आम्ही हा विचार करू की रिपब्लिकन पक्ष सत्तेत जाण्यासाठी कोणता पक्ष आम्हाला सहकार्य करणार आहे. आमची पहिली भावना ही असणार आहे की जरी रिपब्लिकन पार्टी आतापर्यंत ज्यांनी त्यांनी वापरली आहे, फक्त इलेक्शन आलं तर आमच्या पक्षाच्या लोकांना वापर करत आला, पण महेश खरे नावाची व्यक्ती कदाचित 40-45 वर्ष चळवळीत आहे, याचा अनुभव दांडगा मला आहे आणि हा अनुभव फक्त समाजासाठी वापरणार आहे, माझ्या कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीसाठी तो वापरणार नाही. मला माझा समाज एकत्र करण्यासाठी मला माझ्या कुटुंबाला बाहेर ठेवून समाजातल्या तबक्यातली लोक ती कशी सत्तेत जातील हा माझा प्रयत्न राहणार.
वेळ पडली तर एकला चलो रे.
वेळ पडली तर ते प्रयत्न करणार आहोत आम्ही. आमच्या परीने आजपर्यंत मी 2 वर्षाच्या कालखंडामध्ये समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि तो घटक आता त्या दिशेने वाद करतोय की मी खरं बोलतोय की खोटं बोलतोय, ही चौकशी त्यांची चालू आहे. आणि जर त्यांना जेव्हा माहित पडलं की महेश खरे हा खरं बोलतोय आणि त्याचं नाव खरे आहे, तर निश्चितच ते माझ्यासोबत येतील आणि चळवळ जिवंत राहण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करू.